नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ZP Latur अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी मूळ कागदपत्रे पडताळणी तारीख जाहीर झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ZP Latur Bharti Exam Result म्हणजे ZP Latur अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी झालेली ही तारीख जाहीर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, ZP Latur अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी मूळ कागदपत्रे पडताळणी तारीख जाहीर. बघा, ZP Latur Bharti Exam Result, Zilla Parishad Latur Document Verification Date. सरळ सेवा भरती अंतर्गत 2023 अंतर्गत IBPS कंपनीकडून निकाल प्राप्त झाला असून सदर निकाल हा संदर्भ क्रमांक 2 अन्वये पर्यवेक्षिका पदाची गुणवत्ता यादी www.zplatur.government.in या संकेतस्थळावर दिनांक 22/5/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 3 अन्वये उमेदवाराचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तपासणीकरिता उमेदवारांना बोलवण्याबाबत माननीय अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी जिल्हा निवड समिती लातूर यांनी मान्यता दिलेली आहे. बघा पुढे, तेव्हा आपण या मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तसेच जाहिरातीतील नमूद आवश्यक कागदपत्रे त्यांची एक प्रत साक्षांकित सह दिनांक 19/6/2024 रोजी सकाळी 10 वाजता डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर स्थायी समिती सभागृह जिल्हा परिषद लातूर येथे न चुकता उपस्थित राहावे. रिक्त कागदपत्रे पडताळणीकरिता गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क देखील या ठिकाणी सांगता येणार नाही, याची नोंद घेण्यात यावी. सोबत कागदपत्र आणि प्रमाणपत्र यादी तुम्हाला आणणं अत्यावश्यक आहे. बघा, एकूणच ZP Latur अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी मूळ कागदपत्रे पडताळण्याची तारीख या ठिकाणी जाहीर झालेला आहे. जे कोणी विद्यार्थी यामध्ये सिलेक्शन झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही आवश्यक सूचना आहे. आपल्या मूळ ओरिजिनल कागदपत्रासहित तुम्हाला 19/6/2024 रोजी या ठिकाणी सांगितलेले जे सभागृह आहे शिवाजीराव पाटील निलंगेकर स्थायी समिती सभागृह, या सभागृहामध्ये सकाळी ठीक 10 वाजता तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहायचं आहे.
अशा पद्धतीने या ठिकाणी ही माहिती आपण पाहिलेला आहोत. एकूणच जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.